जिजाऊच्या लेखी म्हणतात कविता म्हणायच्या घना घनांनी मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी घना घनांनी मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी आणि वाघ नखांनी खान फाडीला प्रताप दुर्गावरी आणि वाघ नखांनी खान फाडीला प्रताप दुर्गावरी आणि खानाला स्वराज्यावर येणाऱ्या असंख्य खानाला फाडण्याचं नष्ट करण्याचं आणि अरिष्टावर मात करण्याची जी ताकद ज्या माऊलीनं दिली त्या जिजाऊ जयंतीनिमित्त आणि विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त आपण एकत्र आलेलो आहोत आणि अशी माणसं आपल्या भारतात झाली त्या भूमीत आपला जन्म झाला हे आपलं भाग्य आहे की नाही आणि विवेकानंदांना घडवणारी सुद्धा एक माईच होती आईच होती आणि आपल्या स्वराज्य संस्थापकाला घडवणारी सुद्धा एक आईच होती आईचे उपकार किती थोर असतात किती मोठे असतात हे सांगण्याची गरज मला तरी वाटत नाही कारण मराठी माणसाच्या जस उद्धवने म्हटलं की स्वतःला विठ्ठल सुद्धा स्वतःला विठाई म्हणून घेतो तर त्याच विठाईची अर्थातच आईची एक कविता तुमच्या पुढ्यात ठेवतोय स्वाती म्हणायची कविता <laughs> आमची थोरली बहीण ते आई जगदावारी आई हंबरणारी गाय आई जगदावारी आई हंबरणारी गाय शिळपाक खाऊ नाही देई लेकरांना साय ले साय शिळपक खाऊनही देई लेकर साय आई उठे सूर्या आधी सूर्य बनून घरात आई उठे सूर्या आधी सूर्य बनून घरात ज्योत बनून तेव ते गरीबीच्या अंधारात आई घराचे वैभव असे अभिमान घरा ती सावरत राही अवघ्या विश्वाचा पसारा ती सावरत राही अवघ्या विश्वाचा पसारा भूक लागता पोरांना आई कासावीस होई तिच्या डोळ्यातील पाणी गालावर येई आई आंधळ्याची काठी आई पांगळ्याचा पाय आई आंधळ्याची काठी आई पांगळ्याचा पाय आई भुकेल्याची वाटी आई गोठ्यातील गाय तिचं दुखल साल अंगाव काढते तिच दुखल खूप सार अंगावर काढते येता आपल्याला ताप, आप ताप रात जागून काढते येता आपल्याला ताप रात जागून काढते बाप गेल्यावर आपला आई बाप सुद्धा होते बाप गेल्यावर आपला आई बाप सुद्धा होते आठवणीत बापाच्या एकटी आसवडाळ आठवणीत बापाच्या एकटी आसवडाळ ते आई हिरवी तुळस आई मंदिर कडस चालावे म्हणून सारते ते आडस चालावे म्हणून दूर ते आडस भोगून सासूरवास राखी माहेरच नाव भोगून सासूरवास राखी माहेरच नाव आई लढत राहते दोन वाट्यांच्या आव आई लढत राहते दोन वाट्यांच्या जीवावर आई प्रेम सदा फुली आई सुखाचा जागर आई प्रेम सदा फुली आई सुखाचा जागर आई पृथ्वीवरला देव आई तुळजा पंढरपूर आई पृथ्वीवरला देव आई तुळजा पंढरपूर आई मोठे विद्यापीठ आई कष्टाचेच नाव आई मोठे विद्यापीठ आई कष्टाचेच नाव तिच्या मुळे ओळखते आपल्याला सारे गाव तिच्या मुळे ओळखते आपल्याला सारे गाव होई कितीही मातारी नांदे सुखाने सासरी बरोबर ना ती होय कितीही मातारी नांदे सुखाने सासरी तरी धावे जीव तिचा तिच्या हळव्या माहेरी तरी धावे जीव तिचा तिच्या हळव्या माहेरी आई तोवर आई कळतच नाही आई तोवर आई कळतच नाही आठव रडे पाच लेकरांची आई इता आठव रडे पाच लेकरांची आई आई रुसा या हक्काची तिच्या गळ्यात पडावे आई रुसा या हक्काची पडावे हात डोक्यावर कुशीत रडावे हात डोक्यावर तीचा तिच्या कुशीत रडावे आई गेल्यावर पुन्हा नाही आईर भेटत आई गेल्यावर पुन्हा नाही रे दिसत आई कशी का असे ना तिची सर नाही येत आई कशी का असे ना तिची सर नाही येत आई जगातून जाता आपले जग ही मरते आई जगातून जाता आपले जगही मरते तिच्या आठवणी मध्ये आयुष्य जडते तिच्या आठवणी मध्ये आयुष्य जडते तिच्या आठवणी मध्ये आयुष्य जळते ही कविता म्हणण्याचं कारण तेजस्वी मॅडम आपल्या ह्या तरुणाईच्या हातात अप्पलचा फोन आलाय आणि ह्या रील पायी बीड जिल्ह्यातल्या ले, निधीन बीड जिल्ह्यातल्या ले एका एक पोराने बापाचा खून केला आयफोन साठी आणि त्याला त्याचं कारण विचारलं तो पिस्तुले असं सांगतोय आमच्या नगर जिल्ह्यात असा कॅरेक्टरला तो पिस्तुले असं सांगतोय की मला रील बनवण्यासाठी आयफोन पाहिजे होता ही रील नावाची राक्षसीने तरुणांच्या बोखंडी बसलेली आणि येत्या वीस वर्षाच्या काळामध्ये फार मोठं नुकसान हे रील नावाची राक्षसीन करणारे रील पायी लोक त्या किल्ल्यावर जाऊन मरायला लागले तो खरंच त्याची गरज आहे का खरंच त्याची गरज नाहीये कृपया तरुण नेत्याला सावरलं पाहिजे आणि आपल्या काळात नितीन भाऊ किसन भाऊ वराती होत्या आता त्या वरातीला लाजवेल सुद्धा सचिन भाऊ अशी एक हडळीन आलेली आणि तिचं नाव हळद आहे आहे का नाही हळद हळद नावाची हडळीन तरुणांच्या बोकंडी बसलेली काही त्यातलं शास्त्र परंपरा कारण काही कळत नाही पण रात्रभर डीजे लावून बोंबलत नाचतात आजची पोरस हळद लावण्यापाठी मग जीवशास्त्री कारण होतं ते कारण धुळीस मिळाले आणि आता माणसं मात्र हळदीच्या चालावर तालावर रात्रभर धिंगाणा घालतायत काही मिळत नाही त्यातून काही साध्य होत नाही आनंद साजरा केलाच पाहिजे पण त्या आनंदातून एखाद्या नवीन अनिष्ट परंपरेला आपण वळण तर देत नाहीत ना याचा विचार केला पाहिजे कारण बहुजन समाजाला मुळात आरिष्ट परंपरांचा शाप आहे आणि त्या शापावर आपण काम केलं पाहिजे आणि यापासून आपण लवकर मुक्त झालं पाहिजे उद्धव चिठ्ठी देत आहे का नाही ना तुमचं काम चाललंय ना नाही ना पुण्यात सूत्रसंचालक से, जवळ आला की आपण थोडस आवर्त घ्यायचं असत पुढची तयारी चालू आहे त्यांची साहेबांनी सांगितलं की ते पोरांना एपेक्स स्कूलच्या अनुषंगाने की तुम्ही इंग्रजी जरूर शिकवा पण त्यांना मराठीचा सुद्धा पिसुरा आमच्या पारण्याच्या भाषेत पिसुरा सुटून देऊ नका असं म्हणताय ते खरं आहे आमच्या गावाकडनं एका शाळेत मास्तर एका पोराला आठवडाभर इलेक्ट्रिसिटी म्हणायला सांगत होतो आठवडाभर ती इलेक्ट्रिकिटीच म्हणायचो काय म्हणायचं इलेक्ट्रिकिटीच म्हणायचं त्याला इतकं भुकल इतकं हानल तरी ते इलेक्ट्रिकिटीच म्हणायचं मास्तरांनी पंधरा दिवसांनी त्याचा कान धरून त्याच्या बापाकडे नेलं गेले बर का मंत्री साहेब तर बाप म्हणले काय मानगडे वडील म्हंटले काय नाही म्हणे तुमच्या पोराला आठवडाभर झाले इलेक्ट्रिसिटी शिकवतोय ती इलेक्ट्रिकिटीच म्हणतोय बाप म्हणला अहो त्याची केपेगिटीच नाही म्हणला मास्तर जे उडाला यायला म्हणलं गोडाऊन मध्येच फॉल्ट त्यामुळे असा बाहेर आलेला आहे तर हात जोडले आणि बाहेर निघाले उद्धव भाऊ तिकडून डंगार येत होत डंगार आहे ना आपली नगरी भाषा गोड आहे बरं का खरं तर डंगार हा शब्द चांगला आहे वाईट नाही आपल्या कादंबरी सुद्धा पानोपानी डंगार शब्द आहे आपण तिकडून डंगार येत होत डंगर म्हणून काय मास्तर लय दिसा आले व काय ना म्हणे पोराला इलेक्ट्रिसिटी शिकवलं त्याला आठ आवड्यावर आणलं तर इलेक्ट्रिकिटी म्हणतोय बापाला विचारलं म्हणतोय ते म्हणतोय त्याची कॅपॅसिटी नाही ते त्याची करायचं काय काम आहे खरच अशी पिढी आपण घडवतो माझ्या मुलाला मी एलिफंट शिकवलं बाहेर गेले होते सरकशी दाखवला हत्ती तो म्हणतो ना एलिफंट आहे व्यक्तिमत्व दुभंगणाच्या काळात आपण त्यांच्यावर संस्कार करणं गरजेचं त्यासाठी अपेक्स स्कूलची निर्मिती आणि अभ्यासक्रम त्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आमच्या सारखी मंडळी तेजस्वी मॅडम सारखी स्वाती असेल सिद्ध असत लेखक नितीनराव असतील हे सगळे तुमच्या पाठीशी राहतील वार आणि खऱ्या अर्थाने खेडगावमध्ये साहित्यिक सांस्कृतिक परंपरेला पुन्हा एकदा उजाळा द्यायचं काम तुमच्या निमित्तानं झालेलं आहे पवारसाहेबांनी खूप महत्वाची गोष्ट सांगितली की त्यांनी जी शाळे आडे, ज्या शाळेचा पाया स्वतः खोदलेला आहे एवढ्या मोठ्या माणसाच्या हाताने तो पाया खोरलेला आहे ती शाळा शाळेचा कळस किती मोठा वेगो आणि त्या शाळेतली सगळी शिकलेली तुम्ही पोर आहेत ती कधीच वाया जाणार नाही बरोबर का नाही कधीच वाया जाणार नाही माझ्या समोर बसलेली सगळी पोरं उद्याचे नागरिक आहेत आणि त्यांनी ते रील आणि हळद याच्यापासून दूर राहायचे कशापासून कुणाला लेखक व्हायचे रे आता याच्यातलं लेखक किंवा लेखिका व्हायचे हातवर करा मग आम्हाला कशाला बोलवलं ते स्वाती आहे नितीन भाऊ आहे ते लय अवघड काम असते पण नितीन भाऊ मी नेहमी म्हणतो नाही आपण आपल्याच जरा बिरात्रीची बाजू घेणार ना, ना। तेजस्वी मॅडम त्यांच्या बिरात्रीची बाजू घेणार आहे तर प्रत्येक जण कवी आणि लेखक असतो बरं का सचिन भाऊ ज्याला हसता येतं रडता येतं ज्याच्या डोळ्यातून पाणी येतं ना तो प्रत्येक जण कवी लेखक असतो फक्त त्या शब्दांची त्या भावनांची गोळा विरीज करून आम्हाला तुम्ही लेखक म्हणता जशी एक भाकर तीन चुली गेली आठ वर्ष लिहिली मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे नांदेड सिटी मध्ये नोकरी करतो आठ नऊ तास नोकरी केली दररोज चार तास लिहिलं असं साडेआठशे तास लिहिलं तेव्हा एक भाकर तीन चुली ही साडेचारशे पानांची कादंबरी आकाराला आली यातील सगळ्या घटना आहेत तुमच्या आमच्या जीवनात घडलेल्या आहेत तुम्ही पाहिलेल्या आहेत फक्त ते शब्दबद्ध करण्याचं काम केलं लेखक होणं फार अवघड नाहीये फक्त समाजाकडे बघताना डोळसपणे पाहिलं पाहिजे संवेदनशीलता जागी ठेवली पाहिजे तर आपण चांगल्या पद्धतीने लिहू शकतो व्यक्त होऊ शकतो आज इथं माझं आवडतं पुस्तक सूर्याची सावली नितीन बसलेलं आहे अतिशय चांगला लेखक पुस्तक ते कादंबरी ती कादंबरी छोटी आहे छोटी आहे पण बापाची आणि त्याच्या मुलाची जी गोष्ट आहे त्याला राज्य शासनाने गौरव करावा ही इतक्या दर्जाची कादंबरी आणि तो लेखक आज आपल्या इथं समवेत बसलेला आहे ही पोरं कोण आहेत स्वाती असेल नितीन असेल मी असेल ही कोण आहे तुमच्यातलीच पोरं आहेत ना पण समाजाकडे संवेदनशील संवेदनशीलपणे पाहिलं आणि सगळ्यात महत्वाचं वाचलं काय फेसबुक वरच नाही पुस्तकातलं मी ज्यावेळेस गारखिंडीत राहायचो मुंबईहून लोक यायची मुंबई उन्हाळ्यात लग्नाला खंडोबाच्या जत्रेला त्यावेळेस ते मला भेळ आणायला सांगायचे ज हॉटेल मधून भेळ आण मी एक किलो भेळ आणायचो तो तोपर्यंत हे तिकडं जाऊन रानात आंब्याच्या झाडाखाली बसायची ते सांगायला लागत नाही बर का लय तुमची केस तेव्हा उगच पांढरी नाही झाली वारण्याचंच आहे ना मिटला कार्यक्रम तर मग ते तिकडे जाऊन बसायचे मी भेळ त्यांच्या समोर द्यायचो नितीन भाऊ आणि त्या खोडाच्या पाठीमागे जाऊन बसायचो कशासाठी माहितीये का त्यांची भीड कधी खाऊन आणि त्यांचा कार्यक्रम कधी संपतोय कारण ते खाऊन झाल्यानंतर तो कागद मिळायचा ना त्या कागदावर शब्द सुद्धा बातम्या सुद्धा वाचायचो कारण गरिबी तेवढी होती धड पुस्तक घ्यायला वय घ्यायलाच पैसे नसायचे तर आवांतर वाचायला मिळणार कधी इथं बसलेली ह्या मंडपात बसलेली बरीचशी मुलं सदन परिस्थितीतली सर तुम्ही मध्ये सगळ्यात आधी लायब्ररी खोला आणि आता सुद्धा ही पोरं ट्रेनिंग घेतायत ना यांना एक एक पुस्तक वाचायला द्या किमान ते शिक्षकावर स्वतःच्या आईविषयी स्वतःच्या वडिलाविषयी काय मनात भावना आहेत त्या लिहायला लावा फार मोठा निबंध गरजेचा नाही पण लिहायला लावा त्यातून ते त्यांची लेखन कौशल्य किंवा लेखन शैली सुधारू शकते आणि हे तुम्हीच करू शकता कारण हे तुमच्या शब्दाला तुमच्या हाकेला वव देऊन लोक आलेली तिथं तर अशा परिस्थितीला वाचलेलं वाचलेले लिहिलेलं आहे आणि मग मोठं झालेलं आहे विनाकारण कुठलाही लेखक किंवा कुठलाही कवी रात्रीतून भूयक्षत्रासारखा उगवत नाही त्यासाठी परिश्रम करावेच लागतात चिंतन करावं लागतं मनन करावं लागतं पुन्हा पुन्हा काही गोष्टी वाचाव्या लागतात तरच तो लेखक समाजात नावा रूपास येतो आता उद्धव काळापहाड ज्या पद्धतीने सूत्रसंचालन करतात त्याच्या पाठीमागे त्यांची वैचारिक बैठक आहे कुठलंही क्षेत्र घ्या कुणीही बोलू द्या स्टेजवरती कुठलाही वक्ता आता तेजस्वी मॅडम एवढी तयारी केली त्या पहिल्या आय पी एस बनल्या त्यासाठी त्यांनी वाचन केलं असेल का नसेल केलं असेल का नसेल बरोबर ना अवघड डांबरीव आपले बदाम काढून मोठ होता काढतात का का तर ज्या वडिलांनी हाडाची काड केली पोटाला के शिकवलं प्रसंग उपाशी राहिले त्या आईवडिलांच्या उपकाराची परत फेड करायचं आपल्यावर फार मोठं नैतिक कर्तव्य आहे आपलं आणि काहीच नाही करायचं फक्त त्यांच्या डोळ्यात पाणी येणार नाही अश येणार नाही एवढंच आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काहीतरी सोबत घेऊन जायचे आणि बोलून का येतोय कविता हो देना म्हणतात तर जी परिस्थिती मी आता तुम्हाला सांगितली ती परिस्थिती होती चाळीस वर्षापूर्वीची ज्यावेळेस मी शाळेत जायचो जिल्हा परिषदेच्या आणि आई दिवसभर मोलमजुरी करायला जायची आणि मोलमजुरीहून आल्यानंतर ज्यावेळेस तिलाही भूक लागलेली असायची मलाही भूक लागलेली असायची पण टोपल्यात मात्र अर्धीच भाकर असायची माझं वाढतं वय मलाही भूक लागलेली तिने दिवसभर मजुरी केली तिलाही भूक लागलेली पण त्यावेळेस आईच काळीच काय म्हणणार आहे की बाळा तू जेव मला भूक नाही खर तर तिने जेवलं पाहिजे कारण ती मजुरी करत होती अशा वेळेची ही सत्य कविता आहे आवडली तर जरूर टाळ्या वाजवा कारण आज या कार्यक्रमातून तुम्ही काय घेऊन गेला उपटराव पवारांचा ग्रामगीतेचा संदेश देऊ घेऊन गेला नितीनरावांचा गेला तेजस्वी मॅडमचा गेला ही सगळी मंडळी तुमच्या आयुष्यात कुठं ना कुठं आयुष्यभर डोकावत राहिली पाहिजेत बाळा मला भूक नाही अस आई जानायची बाळा मला भूक नाही अस आई जवा मनायची आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची पोट भर जेवायचो मी पाणी पिऊन ती झोपायची पोट भर जेवायचो मी पाणी पिऊन ती झोपायची पोटरी असायच, सायच डोळे ती मिटायची आमच्या टोपल्या राखेल संत म्हणून चिमणी विझून ती टाकायची चिमणी माहिती सगळ्यांना मला वाटायचं अभ्यास करावा जास्तीत जास्त तिला वाटायचं घासलेट संपल म्हणून ती बाळा देऊ सवड तू जर अभ्यास करीत जा त्याच्यासाठी समोर ती तोळी आहे रॉकेल संत म्हणून चिमणी भिजून ती टाकायची काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहिजी आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची भल पाटच उठायची दुःख दळत बसायची भल पाटच उठायची दुख दळत बसायची भाकर पुरावी म्हणून मुख्या जात्याला विनवायची आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची वडाची पानं ती तिच्या पायाला बांधायची वडाची पानं ती तिच्या पायाला बांधायची एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर तुडवायची आमच्या टोपल्यात तवा भाकर असायची आणि दिवाळीला आईला आठवत होत असेल कि ह्या ह्या दिवाळीला लाडू करू पुढच्या दिवाळीला लाडू करू असे चार वर्ष जायचे पाच वर्ष जायचे दिवाळी कधी घरात यायचीच नाही चार वर्षांनी दिवाळी घरात यायला ला जायची चार वर्षांनी दिवाळी घर त्यायला ला जायची हे भांडायची आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची दशक्रियेची लापशी ती वाळवून ठेवायची इथल्या अनेक माता भगिनींना माहीत असेल गावातली दशक्रिया असेल सप्ताह असेल त्यातला शिरा लापशी आपल्या या घरी वाळवून ठेवायच्या बरोबर का नाही पथर वाळवायच्या आणि सुरक्षित ठेवायच्या दशक्रियेची लापशी ती वाळवून ठेवायची पीठ घरात लापशी भिजून घालायची आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची फडक बांधून पोटाला ती रानात राबायची पडक बांधून पोटाला आला ती रानात राबायची पाणी झिऱ्याच पिऊन ती भुकेला मारायची आमच्या टोपल्या तवा अर्धी भाकर असायची पेन्सिल चोरली म्हणून मला खोंडून मारायची पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची आईच्या शिरमनती व गरीबी कायम भाळायची आईच्या शिरमनती व गरीबी कायम भाळायची आहो एक एक लुगड अहो एकुलत एक लुगड रच धून वाळवायची अहो एकुलत एक लुगड रच धून नेसायची आमच्या तवा अर्धी भाकर असायची अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची येता नंबर रान जाऊन हसायची आमच्या टोपल्या बाप गेलता देवा घरी येईल माघारी सांगायची जेवढे वडील पाच वर्षाच असतानाच गेले त्यावेळी साईला विचारलं आप्पा कुठं गेला आपला त्यावेळी साई म्हणायची देवाघरी गेला मग मी तिला म्हणायचं कधी येणार आहे तर ती म्हणायची सगळीच माणसं देवाघरी गेलेली परत येत नाही पण काही काही येतात मग आपला काय नाही ती म्हणायची येईल कावा येईल दिवाळीला येईल खंडोबाच्या जत्राला येईल गे। पोळ्याला येईल असं ती आयुष्यभर फसवत राहिली बाप गेलता देवाघरी माघारी सांगायची बाप गेलता देवाघरी माघारी सांगायची करंड पाहून कुकवाचा करंड पाहून कुकुवाचा एकटी चांदरात रडायची एकटी चांदरात रडायची एकटी चांदरात रडायची आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर सायेची अर्धी भाकर सायची अर्दी भाकर किसान भाऊने आयोजित केलेल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच सांगेल आपल्या आई वडिलांनी पोटाला चिमटा घेऊन संध्या तिला सावर आपल्या पोटाला चिमटा घेऊन जी काही अर्धिक ओर आपल्या ताटात दररोज वाढलेली आपल्याला मोठं केलंय ते उपकार कधी विसरू नका त्यांच्या डोळ्यातली स्वप्न नक्की वाचा तुम्ही पीएचडी केली तरी फायदा नाही कारण आई बापाच्या डोळ्यातली स्वप्न जर तुम्हाला वाचता आली नाही तर आपल्या पी एच डीचा जास्त शिक्षणाचा काढीचा फायदा नाही हाच संदेश किसन भाऊंच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला घेऊन जायचा आहे इथंच थांबतो धन्यवाद